आई गौर घेऊन बसली बिचारे, शांता काकू अजून नाही आल्या. काऊन शांता काकूला राग गिग आला असेल का आई? अं, नाही नाही बाई, काही शांताला राग गिग नाही आला, गलती तिच्या पुरीची होती बाई. मग माय दिमाग खवलला म्हणजे नाही काय, मग ते माझ्यापेक्षा लहान आहे ना, मग मी तिला बोलली ना, ते शांताले गलत नाही वाटलं, शांताले गलत नाही वाटलं, तू टेन्शन नको घेऊ बरं, तू सगळ्या दुनियाचं टेन्शन घेतो बाई, स्वतःची तब्येत खराब करून घेतो, मग टेन्शन नको घेऊ, येते शांता काकू, पाय ना तू येतेस आता. नाही आई, मी टेन्शन नाही घेत. तू ना अचानक मध्ये त्यांना ते लफड्याचं सांगितलं ना, तर कसं आहे, कोणत्या कोणाच्या मनावर काहीतरी असं दगड पडल्यासारखा होते, नाहीतर मग काय त्यांच्या मनात काही काही विचार येतात आणि ते स्वतःला नर्वस फील करतात, त्यामुळे नाही काही. म्हणजे माझं म्हणणं होतं बा का काल तू त्यांना सांगितलं तर आज त्या दुःखात असेल किंवा मग रागात असेल, काही सांगता नाही येत ना, तर त्यामुळे ते येते नाही येत, तो प्रॉब्लेम आहे आई, बाकी काही नाही. तुला काय वाटते, शांताबाई समजदार आहे कोमल. शांताबाई पहिले सगळं सगळं म्हणजे सगळं काय झालं काय नाही, खरं आहे खोटं आहे हे जाणून घेते, त्याच्यानंतर ते काय करायचं ते करते. म्हणजे ते स्वतःला दुःखी नाही ठेवत ना स्वतःला रागातही नाही ठेवत, ते काय आहे ते बरोबर तोडगा काढते त्याचा, म्हणून त्याबद्दलचा विचारच नाही करावा लागत आपण. ते पाय ना आता दोन दिवस जाऊ दे पूजेचे, आणि तिसऱ्या दिवशी बरोबर त्याचा ते काय आहे तो रिझल्ट दाखवतेस तुले, काय आहे त्याचा पुरावा, काय नाही, काय खरं आहे काय खोटं आहे सगळं दाखवत ते पाहिजे तू, त्याचं काही तू तेवढं टेन्शन नको घेऊ. हाव काही बरं असं असेल ना तर मग फारच चांगलं. हो बेटा, जा ना मग बाई तू आण ना मा आरतीचं ताट घेऊन ये, मी गौर घेऊन समोर जातो, ये आरतीचं ताट घेऊन. हो गाई हो. हे पाय मी तुला सांगून राहिली, सरक्यानं सांगून राहिली मी तुले, तुला बिलकुल माय मागे यायचं नाही, अशी फालतू कामं करतो ना देवापाशी येतं, हा लाज नाही वाटत तुले शानपणा करायची, हा गौची कामं करते तिकडे, खरं आहे का खोटं आहे मला नको सांगू दे आता, ते खरं आहे खोटं आहे हे पता केल्याशिवाय मी तर तुला माझ्यासोबत घुमत नाही बी. तू बिलकुल घरात जाय ना, घरात बसली राय, सांगून राहिली मी तुला. तू काय एकही पाय बाहेर काढला तर पाय कापून हातात दिले तर नावाची शांताबाई नाही, समजलं काय? Understand you better understand. आई आता हरतालिका काय ग, मला नवरा चांगला भेटला पाहिजे, तिच्यासाठी करावं लागते व्रत, प्लीज I मला येऊ दे. पाहिला ना तू ना, पाहिला नवरा तू ना, त्या मनाचा पाहिला ना, मग काय हरतालिका पूजा करायला लागते, पहिलेच चांगला भेटला तुला पूजा करायच्या अगोदर. हा जाय ओ आरतीले चोपड चांगली जाय. <laughs> नाही पाहिला आई, आई चुकलं माझं, मला माफ कराय. पाय तुयाच्या ना मायानं गंगाच्या मनात खूट नाही पडली पाहिजे, मी सांगून राहिली. लवकर इथून चालली जाय, गंगा तुया राग करून राहिली, चांगला राग करून राहिली ती गंगा तुई वाली. हा लवकर घरी जाय तू, मला माया मैत्रिणीसोबत दुश्मनकी नाही करायची आहे, हा निभावणी घ्यायची आहे, म्हणून तू पोट्टी समजदार निघाली तेव्हाच मी तुला माझ्यासोबत कुठेही नेत जाईन आणत जाईन, नाहीतर तू चूल आणि मूल बस हेच राहीन तुझ्यासाठी, लक्षात ठेव, लवकर घरी जाय. काकू शांत काकू राहू द्या ना, येऊ द्या ना पूजा करायला, काय होते येऊ द्या ना. कोमल जास्त शानपणा नको करू, चुपचाप बस तिथं. हा कोणी एवढं अंतकरणातले लागेपर्यंत बोलते तरी पण त्याचा ऐकून भाग घेतो तू, बिलकुल चुप राह.
हो बाई कोमल, तू चुपचाप राह मा. तू सगळ्यांचं भलं पाहतं, पण हे भलं नाही, दुसऱ्याचं मान कशी खाली पाडली पाहिजे, दुसऱ्याला वाईट कसं वाटलं पाहिजे ते या पोरीला समजते, बाकी काही नाही समजत. आज हरतालिका पूजा आहे, एवढ्या चांगल्या दिवशी मले माया मन नाराज नाही करून घ्यायचं आहे, मला रागात नाही राहायचं आहे ना मला टेन्शन मध्ये नाही राहायचं आहे. तुला जर तुही माय जर चांगली ठेवायची असेल तर लवकर इथून चालली जाय, नाही पाय मी तुला रस्त्यानं झोडपत झोडपत नाही, समजलं? माय दिमाग खराब करू नको, लवकर घरी जाय. आणि पाय शांताबाई, तुला पडत असेल तर तू आमच्या सोबत ये, नाही त्या पोरीला जर घेऊन तू येत असशील तर पाय बाई, जेव्हापर्यंत ते मला माफी मागणार नाही तेव्हापर्यंत तर मी त्या पोरीला माफ करणार नाही, तेव्हापर्यंत तिच्याबद्दलचा राग माझ्या मनात राहील, हे लक्षात ठेवतो शांताबाई. आणि तुला जर त्या पोरीला घेऊनच यायचं असेल तर मग एक काम कर, तू त्या पोरीला घेऊन पहिले पुढे चालली जाय, नंतर तू घरी ये, नंतर आम्ही जातो, बस विषय संपला. नाही हो माय गंगा, अशी कोण बोलतो माय, तुझ्यासाठी मी इथं आली आणि तू अशी बोलतो का इले मी घरी आकलून राहील ना, तू होतं का नाही होतो घरी? आ डुक्कर तोंडे भाई घरी. <laughs> गंगा होय व बापा, थंडी होय व माय गंगा, थंडी होय बापा, एवढी रागात नको राहू बापा, ते रागाले पारावार नाही राहीन बापा. हा तिकडे बाय वाट पाहून राहिला बापा, चल ना बापा लवकर मग, हा चल ना बापा गंगा, चल ना बापा. <laughs> बापा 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 आई चल तू पुढं, मी आरतीचं ताट घेऊन आलेच तुझ्या मागे. नाही नाही नाही, सोबतच नव्हतो मामी तुले, मी अंगणात थांबतो, तू ये ताट घेऊन तोपर्यंत बाहेर. बरं बरं आई, ठीक आहे ना. हो हो ठीक आहे. का किती मॅड आहे हो बापा तू? आ नाही तर त्या मायच्या घरी तू पहिले हरतालिका पूजा करत नाही जात जाय काय? तू आई गौर गिवर टाकत नाही जात जाय का आठ दिवसापासून? तिला कोंब म्हणजे अशी गवत बाहेर निघायला पाहिजे म्हणून. हा काही समजते का नाही समजत बापा, रीत आहे का नाही आहे? अहो माय काय सांगू माय, सगळंच करे पण मला लक्षातच नाही आलं ना बिचारे का हरतालिका आता हाय. तर म्हटलं बाई मी का बिचारे काल रात्री गौर टाकली, मग एका दिवसात वरती येईन का ते सांग बरं. मग ते अक्कल तुले पाहिजे ना, ते अक्कल तुले पाहिजे का बा आठ दिवसापासून गौर टाकली तर तेव्हाच ते वरती येणार ना तिचे गवत काल म्हणजे रूप खाल्ल्यावर तूप खाल्ल्याबरोबर रूप येणार आहे काय? काय माय काजल तू व बापा. बरं बाई जाऊ दे, आमच्या जवळ चार चार गौरा आहे, त्यातली एक गौर घे, तू त्याची पूजा करून टाक मग. हा खंडन कायले पाडतं? हा पूजा करून कसं आहे आपल्याला नवरा चांगला भेटते ना बापा, आता जवाई करू आपण. आता तुला तर केलाच आहे, मला करा लागते बाई, तर नवरा चांगला भेटते म्हणते ना, कुवाऱ्या पोरी नवरा चांगला भेटते आणि लग्न झालेल्या पोरी नवऱ्याची म्हणजे त्याचे जीवन त्याचं साथ लय दिवसपर्यंत टिकते असं काहीतरी आहे वाटते ते. अच्छा म्हणजे तुला कन्फर्म कन्फर्म काही माहित नाही हाय, याला बेल पैशाला फुलं लावून राहिली तू. आणि बरं बापा जाऊ दे, आपण कहाणी घे आणि आई आई खाली चालशील का शांताबाईच्या घरी? शांताबाईच्या घरी शांताबाई येऊ तरी then का बा? रात्रभर जागा लागते म्हणते ना याच्यात? हो रात्रभर तर जागाच लागते, मग तिच्या घरी भजन राहते ना रात्रभर. बरं बरं भजनासाठी नाही नाही म्हणत म्हणत हे चाललं झोले काले. हो मग आता कुठे चालता, विहिरीवर चालता का नदीवर चालता? चाल ना विहिरीवर असो बापा, नदी नदीला दूर आहे, विहिरीवर चला. बरं बरं बाई विहिरीवर चला. अहो ते तर ते माय माय सासू तिले म्हटलं हरतालिकाची गौर गिर का टाका लागते म्हटलं, तर ते म्हणे काही नाही माय म्हणे, नाही टाकले तरी जमते म्हणे, नाही तर काही करावंच लागते असं जरुरी नाही आहे म्हणे. हाव काय ते तुला समजायला पाहिजे ना माय, ते म्हातारा माणूस, म्हाताऱ्याच्या वयाच्या मानाचे कुकडचे कुकडे काही बोलते, ते तुला समजायला पाहिजे. बरं चला बरं, उशीर नका करू चला.
धुवा हो बापा, मस्त गौर धुवा. हो बापा शांताबाई. गौरी माते नमः, गौरी माते नमः. बरं झालं बाई, न नाही नदीवर नेलं तर विहिरीवर न्या लागते म्हणते, म्हणजे असं पाणी असलं तर त्या ठिकाणी न्या लागते म्हणते. घरी केल्यापेक्षा बरं ना बापा विहीरच. हो बापा. मी काय म्हणतो, मी माझ्या घरी मस्त पूजा मांडतो आता, तुम्ही तुमच्याही घरी मांडा. रात्रभर जागरण करायला लागते म्हणते, तर आपण काय करू, प्रत्येकीच्या घरी जागरण करायला लागते, तर माझ्या घरी तुम्ही लवकर ये जा, भजन गिजन करू, काय आहे ते कहाणी गिहाणी सांगतो मग मी तुम्हाला. माझ्या घरी येऊन जा तुम्ही. बरं बरं शांताबाई, मग आम्ही आमच्या घरी व आमच्या घरी कवा जाऊ बापा? माझ्या घरी कहाणी गिहाणी भजन गिजन आहे का? माझ्या घरी म्हणजे जागा आहे ना, गंगाच्याही घरी जागा आहे, तसं काही नाही म्हणा. जर तुम्हाला तुमच्याही घरी करायचं असेल तर तुमच्याही घरी येऊन जाऊ लेकाले, काही असे त्यात हरकत नाही आहे. पण माझ्या घरची तयारी झाली आहे तर तुम्ही माझ्या घरी येऊ शकता बा, अशी मी तुम्हाला म्हणून राहिले. राग नाही ना लोभ नाही बापा. आली बापा गौर मस्त धुन बापा. अं, चला आता पूजा करू मस्त. अमाय शांताबाई, तुम्ही गौर कशा टाकल्या हो बापा? हा तुम्ही गौर कशा टाकल्या म्हटलं. अमाय रश्मी कशा म्हणजे हो बापा? अहो बिचारे तुमच्या मस्त अशा हिरव्या हिरव्या गार वरते वरते आल्या मस्त, आणि माय पाय ना बिचारी पिवळी पिवळी न निघालीच नाही बरोबर काऊन तर बापा. अहो रश्मी बरोबर टाका लागते हो माय, ते म्हणजे मातीत टाकल्यावर नाही का झाकून नाही ठेवा लागत, उघडच ठेवा लागते आणि रोज पाणी घालत राहा लागते, मस्त गौर निघते. हो ना बिचारे, माय दर सालचंच आहे बापा, माय गौरच चांगली निघत बापा. दीड दिवसाची पाहुणी गौराई आली माझ्या घरी हो, दीड दिवसाची पाहुणी गौराई आली माझ्या घरी हो. अजून स्थापना व्हायची आहे घरी, तर येईल माझ्या घरी हो. चल बाई, पूजा झाली मस्त आता, आणि चला मग आता घरी जाऊ, मस्त नवीन नवीन साड्या घालू, हा मस्त तयारी करू आणि मग मस्त काय आहे भजन काय करायचं आहे ते करू बापा. हो व शांताबाई. बापा रंग आहे बाबा बायचं बापा, भल्ले आणल्या बाबा गौराई मस्त विहिरीवर धुतल्यानं मस्त पूजा करून राहिल्या बापा. पा बरं बापा. हो ना माय, पाय बरं बापा किती अंगोणीच्या आहे. घे व रात्री भजनाले ते त्याच्या घरी जात आहे ना, मग फालतूचा बळबळपणा कमी करा. हो नुसतं भांडण करा ना हरतालिकाच्या दिवशी शायन्या व्हा. अमय काजल, तुझ्याजवळ गौरी न हे दिल्या होत्या, कुठे ठेवल्या तू न? धुवा लागते ना गौराई, तर मग मी विहिरीत टाकले ना. कशी हेंबाळ आहे व तू? हा पाय बाई, देवासोबत मजाक नाही, सगळ्या गोष्टीसोबत मजाक करत जाय. हेंबाळच आहे तू, म्हणजे काहून तुला विहिरीत टाकली, अक्कल नाही काय? बैस खाली गेली का ती अक्कल? बोलायला लावतो मला हेंबाळ तोंडी. हम्म पतरंगपुरा आला बाई. चला बाई लवकर येतो, आपली पूजा झाली आता, आणि चला आपण घरची पूजा करू. चला बरं. हो हो शांताबाई, चल बापा. हो हो चला बापा चला.
जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके. आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. हर अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी. तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके. आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. रिगसी ही माद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी. उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके. आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी.